या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मीरा रोड इथं काशीमिरा भागातल्या डाचकुल पाड्यावर दोन गटात वाद झाला. या वादादरम्यान तरुणांनी रस्त्याच्या कडेला उभ्या केलेल्या वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. यावेळेस मंत्री प्रताप सरनाईक यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि पोलिसांचा तपास सुरू आहे असं सांगताना प्रताप सरनाईक यांनी या प्रकरणाविषयी माहिती दिली.
माशाचा पाडा ह्या परिसरामध्ये आज पहाटे काही गुंडांनी ह्या परिसरातल्या आमच्या आया बहिणींची छेड काढली आणि म्हणजे लहान एक मुलगी होती, त्या मुलींची पण छेड काढायचा प्रयत्न केला. आता मी त्या मुलीला पोलीस स्टेशनला पाठवलं, त्यांचा गुन्हा नोंदवण्याच्या सूचना मी आमच्या डी सी पी आणि पोलिसांना केलेल्या आहेत, ते तर होईलच, परंतु ही लोकवस्ती झपाट्यानं वाढते आणि हे झपाट्यानं लोकवस्ती वाढत असताना गुंडगिरी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पोलिसांनी काही आठवड्यापूर्वीच एक किलो गांजासुद्धा ह्या परिसरातून हस्तगत केला होता. म्हणजे पोलिसांची कारवाई त्यांच्या पद्धतीनं.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.